Solapur कृषी उत्पन्न बाजार समितीत भुसार आडत व्यापाऱ्यांच्या आक्रमक आंदोलनामुळे व्यापार व्यवहार पूर्णपणे ठप्प झाले आहेत. Solapur कृषी उत्पन्न बाजार समितीत भुसार आडत व्यापाऱ्यांच्या आक्रमक आंदोलनामुळे व्यापार व्यवहार पूर्णपणे ठप्प झाले. बाजार समितीत सेस रद्द करण्याच्या मागणीसाठी व्यापाऱ्यांनी एक दिवसीय लाक्षणिक संप पुकारला असून सुमारे एक हजारांहून अधिक व्यापारी या संपामध्ये सहभागी झाले. संपामुळे Solapur बाजार समितीतील दहा कोटी रुपयांची रोजची उलाढाल थांबली आहे. तसेच जिल्ह्यातील एकूण बारा बाजार समित्यांमधील व्यवहारही पूर्णपणे ठप्प झाले असून शेतकरी आणि व्यापाऱ्यांमध्ये मोठी गैरसोय निर्माण झाली आहे.
व्यापारी एकता जिंदाबाद, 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 जिंदाबाद. व्यापारी एकता, व्यापारी एकता, व्यापारी एकता जिंदाबाद, जिंदाबाद.
व्यापाऱ्यांनी सेस रद्द करण्यासाठी तात्काळ निर्णय घ्यावा, अन्यथा आंदोलन अधिक तीव्र करण्याचा इशारा दिला आहे.
गेल्या अनेक वर्षापासून बाजार समितीचा हा एकोणीसशे त्रेसष्टचा जुना कायदा रद्द करावा आणि त्याची नव्याने रचना करावी अशी प्रमुख मागणी अनेक वर्षापासून व्यापाऱ्यांची आहे. या जुन्या कायद्यामुळं व्यापाऱ्यांना फार अडचण निर्माण झालेली आहे. पूर्वीच्या जुन्या कायदा आणि आत्ताचा अस्तित्वात असलेला व्यवहार ह्याला फार तफावत आहे याच्यामध्ये, कारण त्याच्यानंतर ह्या कायद्याच्या नंतर अनेक नवीन कायदे वेगवेगळ्या पद्धतीनं या ठिकाणी राबवले जातात आणि दुहेरी त्यामुळं हा ए पी एम सीचा कायदा, एफ एस आयचा कायदा, मेट्रो लिग लिगल मेट्रोलॉजी ॲक्टचा कायदा, ह्या अशा अनेक कायद्यांच्या तरतुदीमुळं व्यापारी वैतागलेला आहे. त्यामुळे इथला आज व्यापारी आज मला वाटतं तुम्ही फिरून जरी बघितला असाल तर आम्ही कुणालाही जाऊन जबरदस्तीनं बंद करायला सांगितलेलं नाही आहे. स्वयंपूर्तीनं हा बंद आहे. ह्याचाच अर्थ नक्कीच व्यापाऱ्यांना ह्या कराचा, ए पी एम सीच्या कायद्याचा त्रास आहे, म्हणूनच स्वयंपूर्तीनं लोकांनी बंद ठेवलेला आहे. तेव्हा तुमच्या माध्यमातून आम्ही शासनाला पण पुन्हा विनंती करतो की बाबा आमच्या व्यापाऱ्यांकडं तुम्ही आमच्या मागण्याकडं सहानुभूतीपूर्वक बघावं आणि व्यापाऱ्यांना न्याय द्यावा, ही आमची या ठिकाणची मागणी आहे.